ठरलं तर मग या मालिकेच्या तीन मेच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली केबिनमध्ये बसलेले असताना पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेले असतात. अर्जुन ते रिपोर्ट वाचून म्हणतो, विलास मेला रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी. तर सायली म्हणते, मधू भाऊपासून माझ्या जीवाला धोका आहे, हा विलासच्या मोबाईलवरून आलेला मेसेज. तर दामिनी पुढे बसलेली प्रिया म्हणते, तो मेसेज मी केला होता. तर दामिनी शॉक होऊन म्हणते, तू खूप मूर्खपणा केला आहे पोरी, विलास मेल्यानंतर तू मेसेज करून आता खूप मोठी चुकी केली आहे. तर अर्जुन म्हणतो, आता मेसेज करणारी व्यक्ती सापडली तर आपण ही केस जिंकू आणि मधू भाऊ यामधून निर्दोष सुटतील. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.